गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे यांच्या अध्यक्षतेखाली माजी विद्यार्थी व पालक मेळावा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, पालक प्रतिनिधी जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून प्रवीण कोंडे, डॉक्टर सचिन कडू, जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष राहुल विखे, पत्रकार मयूर खापरे, राजेश ठाकरे, I Q सीचे समन्वयक डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे, माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉक्टर रवींद्र डाखोडे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम संत गाडगेबाबा व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोविंददादा टोम्पे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉक्टर रवींद्र डाखोरे यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून माजी विद्यार्थी व पालक मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली. या प्रसंगी पालक प्रतिनिधी म्हणून जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थी डॉक्टर सचिन कडू, पोलीस पाटील राहुल उके, राजेश ठाकरे मोर्शी यांनी आपल्या मनोगतातून महाविद्यालयीन जीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिला व आम्ही आज जे काही घडलो ते या महाविद्यालयाच्या शिक्षण व संस्कारातून घडलो हे प्रांजळपणे सांगितले. पालक प्रतिनिधी जयसिंग ठाकूर यांनी पालक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या व कर्तव्याची जाणीव करून दिली. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी आपल्या भाषणातून महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे यांनी महाविद्यालयातील आगामी काळात महाविद्यालयाचे मूल्यांकन करण्याकरिता माजी विद्यार्थ्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे समजावून सांगितले. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यांकडून जमा झालेल्या सहयोग राशीतून महाविद्यालयास दहा संगणक, मुद्रण संच, ग्रंथालयास पुस्तके तसेच महाविद्यालयातील दारिद्र्य रेषेखालील होतकरू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वितरण करण्यात आले. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे यांनी महाविद्यालयाच्या प्रगती माजी विद्यार्थ्यांची भूमिका कशी महत्त्वाची आहे हे सांगताना आपल्या महाविद्यालयातील वेगवेगळ्या क्षेत्रात नोकऱ्या, व्यवसाय, शेती इत्यादी क्षेत्रात माजी विद्यार्थ्यांनी घेतलेली झेप वाखण्यासारखी असून मनाला सदैव आनंद देणारी असल्याचे म्हणाले, मागील तीस वर्षात ग्रामीण भागातील आपल्या महाविद्यालयातील वेगवेगळ्या शैक्षणिक कोर्सेस चालू करून आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी सर्वच उच्च शिक्षणाची सोय करून देणारे विद्यापीठ अंतर्गत आपले हे पहिले महाविद्यालय असून प्रचंड प्रमाणात माजी विद्यार्थ्यांनी दर्शवलेली उपस्थिती बघून समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर प्रियदर्शनी देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर जयंत बनसोड यांनी मानले. सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी, पत्रकार, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समन्वयक doctor Ravindra Dakhore, doctor Jayant Bansod, doctor Dnyaneshwar Warange, doctor Praful Chaudhari, प्राध्यापक योगेश सुने, प्राध्यापक प्रतीक्षा आवारे यांनी परिश्रम घेतले. Suyog Gorle, The Sting Operation News, Chandur Bazar.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.